नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये गुलेन बारी सिंड्रोम म्हणजे GBS या आजाराची लक्षणं दिसू लागलेली आहेत. पुण्यात या आजाराचा प्रादुर्भाव खूप जास्त वाढला, शंभर पेक्षा जास्त रुग्ण आढळून आले. या रुग्णावर मोफत उपचार करण्यात यावे असे आदेश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. पण हा अत्यंत दुर्मिळ होणारा आजार भारतातच आहे का? आणि महाराष्ट्रात पुण्यात या आजाराचे रुग्ण इतक्या मोठ्या प्रमाणात का वाढले आणि तोही दुर्मिळ आजार असताना? हा मज्जा संस्थेशी, मज्जातंतूशी जोडलेला हा आजार आहे, न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे आणि हा आजार परदेशात सुद्धा आहे का? आणि शिवाय ज्यांनी ज्यांनी कोरोनाच्या काळात कोविड व्हॅक्सिनेशन ज्यांचं झालेलं आहे त्यांना हा आजार बळावतो आहे का आणि त्याचा जगभरात अभ्यास कसा सुरू आहे? यासाठी आपण बातचीत करणार आहोत डॉक्टर मकरंद काजळकर यांच्याशी, आरोग्य विश्लेषक या नात्यानं बातचीत करणार आहोत. खूप स्वागत आहे डॉक्टर साहेब तुमचं.
नमस्कार.
महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला या आजाराची स्थिती नेमकी कशी आहे आणि कुठल्या शहरामध्ये तो जास्त आहे?
guillain-barre syndrome हा आजार जरी अनकॉमन असला तरी न्यूरोलॉजिस्ट म्हणून आम्ही आतापर्यंत प्रॅक्टिसमध्ये दर महिन्यात एक किंवा दोन नवीन रुग्ण बघतच होतो. सर्वसाधारणपणे लाखामध्ये पाच सहा रुग्ण हे आपल्या या भागामध्ये किंवा जगभरात सगळीकडे दिसत असतात. हा कुठलाही असा इन्फेक्शनशी निगडीत घडलेला आजार नाही. पुण्यामध्ये जी स्थिती आहे तर गेल्या मागच्या आठवड्यात एक दिवशी दीनानाथ हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी अचानक आठ ते दहा रुग्ण या आजाराचे आढळून आले आणि झपाट्याने एकदम एवढे संख्या आले म्हणून ह्याच्याविषयी आमच्या सगळ्या ग्रुपमध्ये याच्याविषयी चिंतन सुरू झालं. तर ह्या आजार आमच्या शहरामध्ये म्हणजे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अजूनही guillain-barre syndrome आहे, हा होता आहे आणि पुढेही राहणार आहे. आणि आजही या रुग्णांची संख्या आमच्या शहरामध्ये गरजेपेक्षा जास्त नाही. आत्ताच आपले संवाद व्हायच्या आधी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी चर्चा केली, त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात जिथं मी काम करतो तिथं चार ते पाच रुग्ण आहेत, एमजीएम हॉस्पिटलमध्ये चार ते पाच रुग्ण आहेत जे नेहमीच असतात. त्याच्यामुळे हे झपाट्याने जे एका काळात वाढवले हे पुण्यापुरती स्थिती, तेही सिंहगड रोडच्या एका या भागामधलेच वाढले. हा आजार आधी होता. या आजाराची कारणं जर सांगायची म्हणली, मी येऊ का त्या कारणावर?
तुम्ही येऊ शकता. आधी तर लक्षणं सांगा त्याची काय आहे आणि नंतर मग काळजी काय घ्यावी हेही सांगा आणि मग राज्यातली काय परिस्थिती आहे ते आपल्याला बोलता येईलच.
तर गुलेंबारी सिंड्रोमची लक्षणं म्हणजे हातापायाच्या ज्या नर्व्ह असतात, ज्याला चेतापेशी म्हणतो, म्हणजे मेंदू आणि मज्जारज्जू नंतर येणारे ज्या नर्व्ह ज्या सगळ्या स्नायूंकडे जातात त्या चेतापेशी काम करणं कमी करतात. त्या चेतापेशींचं काम काय की प्रत्येक हात हात असा कर म्हटलं तर याची एक पर्टिक्युलर नर्व आहे जी स्पायनल कॉर्ड मधून येते आणि ती हा बायसेप्स ऍक्ट करते. या वेगवेगळ्या नर्व शरीरातल्या सगळ्या काम करणं कमी करतात.
तर त्याचं सगळ्यात पहिलं लक्षण असतं कमजोरी. आणि कमजोरी कुठे येते? पायात येते, हातात येते. रुग्ण काय सांगतो की मला खाली बसलं तर उभं राहता येत नाही, मला हात वर उचलता येत नाही, मला हाताने काही धरता येत नाही, मला हातातनं गोष्टी निसटून चालल्यात. हे झालं हातापायाची कमजोरी, पायातनं चप्पल निसटून चालली. हा आजार जर वाढला तर मग घशाचे स्नायू किंवा डोळ्याचे बोलायचे स्नायू, मग बोलणं खराब होतं. खूपच वाढला तर गिळायला त्रास होतो आणि अतिशय गंभीर झाला तर श्वासाचे स्नायू कमजोर होऊन त्या रुग्णांना कृत्रिम श्वास, ज्याला व्हेंटिलेटर म्हणतात, असं लागतं. हा झाला गुलेन बारी सिंड्रोमचं लक्षण. युज्वली ह्याच्यासोबत पाया हातापायाकडनं मेंदूकडं संवेदना नेणाऱ्या ज्या नर्व्स असतात, ज्या चेतापेशी असतात, त्यांचाही हा डॅमेज होतो आणि तो डॅमेज झाल्यामुळे रुग्णाला अशा मुंग्या येतात, हात पाय असे बधीर वाटायला लागतात आणि लक्षणं सुरू झाल्यावर पहिल्या काही दिवसात वाढतात. युज्वली हा आजार सुरू झाल्यानंतर पहिल्या एक दोन तीन आठवड्यापर्यंत वाढतो. पुण्यामधल्या रुग्णामध्ये असं झालंय की चोवीस तासात झपाट्याने हे रुग्ण एकदम इतके सिरियस झाले की त्यांना व्हेंटिलेटर लागलं. हे असं पूर्वीही होत होतं, पण झपाट्याने एकत्र झाल्यामुळे ह्याच्याविषयी तिथले न्यूरोलॉजिस्ट, तिथली संघटनांनी सगळ्या प्रशासनाला जागरूक केले.
एक आणखी एक रिपोर्टिंग मध्ये एक माहिती अशी पुढे आली होती की पुण्यामध्ये खडकवासला धरण आहे, त्याच्या बाजूला एक विहिरी आहे आणि त्या खडकवासल्यामधनं पाणी पुरवठा पुणेकरांना होत असतो. तिथे आणखी एक विहीर आहे, त्या विहिरीचं पण पाणी हे पुणेकरांना पुरवलं जातं. सो पाण्यातून म्हणजे हा सेकंडरी जीबीएस हा सेकंडरी आजार आहे असं आपण म्हणतो. प्राथमिक तर मुळात पोटाचे आजार होतात, जुलाब उलटे, आणि मग त्यानंतर या आजाराला सुरुवात होते आणि त्याचे काही लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. मग पाण्यामधनं संसर्ग होण्याचं म्हणजे पाण्यामधनं त्याची लागण होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे का? म्हणजे पाणी, दूषित पाणी प्यायल्यामुळे तुम्ही आधी आजारी पडला, अतिसार झाला, पोटाचं दुखणं वाढलं किंवा जुलाब उलटी झाली आणि मग त्यानंतर हळूहळू या आजाराकडे रुग्ण सरकला, असं काही होतं?
हा, म्हणजे जीबीएस ह्या आजाराला एक अँटीसिडेंट इव्हेंट असतो. अँटीसिडेंट इव्हेंट म्हणजे कुठलं तरी इन्फेक्शन जे मोस्ट ऑफ the time पोटाचं असतं, कधी सर्दी खोकला ताप असू शकतो. आपलं शरीर काय करतं, शरीरामध्ये जेव्हा इन्फेक्शन झालं, भले ते उलट्या संडास झाल्या, तर ते जे जंतू आहेत त्या जंतूंना मारण्यासाठी शरीर एक पदार्थ तयार करतं ज्याला अँटीबॉडीज म्हणतो. या अँटीबॉडीजचं काम काय की ते जंतू मारणं. आता काही जंतू असे असतात त्या जंतूंची केमिकल स्ट्रक्चर आणि आपल्या नर्वची केमिकल स्ट्रक्चर ही सारखी असते. म्हणजे त्या अँटीबॉडीजचं काम त्या जंतूंना मारणं असतं, पण आपल्या नर्व्स तशाच दिसल्यामुळं त्या अँटीबॉडीज त्या नर्व्सवर अटॅक करतात. तर असे काही इन्फेक्शनमुळे हा आजार वाढण्याची शक्यता असते आणि या याच्यामुळेच होतो. पण आता असे खूप डायरिया होतात, त्यातले एक दोन टक्के लोकांनाच हा जीबीएस होतो.
असे खूप अपर रेस्पिरेटरी इन्फेक्शन होतात, त्यातले एक दोन टक्क्यांना जीबीएस होतो. लाखो लोकांनी कोविड व्हॅक्सिन घेतलं पण जीबीएस हार्डली, म्हणजे आमच्या शहरामध्ये म्हटलं तर वीस पंचवीस, Maharashtra मध्ये म्हटलं तर दोन तीनशे चारशे ह्याच्या पुढे झालेलं नाही. केवळ डायरियामुळेच नाही, कुठल्याही इन्फेक्शनमुळे, कधी कधी कुठली सर्जरी केल्यानंतर, सर्जरी परसेल हा अँटीसिडेंट इव्हेंट असू शकतो. हृदयविकाराचं इंजेक्शन स्ट्रेप्टोकायनेज जे हार्ट अटॅकसाठी वापरतात ते इंजेक्शनच्या अगेन्स्ट शरीरात अँटीबॉडीज तयार होतात, त्याच्यामुळे आपल्या नर्व्ह इनोसंट बायस्टँडर म्हणून अटॅक होऊ शकतात. तर केवळ त्या डायरियामुळे झालंय असं म्हणणं हे थोडंसं धाडसाचं ठरेल, पण अचानक एवढे रुग्ण वाढण्याचं कारण काय हा शोधणं हा एक एपिडेमिओलॉजी एक वेगळं शास्त्र आहे, त्याचा विचार त्यांचा विषय आहे त्याच्यात.
अच्छा,
पण हा संसर्गजन्य
काय काळजी नेमकी घेतली पाहिजे? एक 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 मला रुग्ण असा दिसला होता की जीबीएस आजार त्याला खूप वर्षांपूर्वी झाला होता, मुलगी होती आणि जीबीएस आजारामध्ये लागण झाल्यानंतर तिने काळजी घेतली नव्हती किंवा काळजी घेता आली नाही म्हणा, किंवा वेळेवरती उपचार त्यांना मिळाले नाहीत आर्थिक परिस्थितीमुळे असेल, आणि मग कायमचं अपंगत्व आल्याचंही पाहायला मिळालं होतं. म्हणजे असं त्यावेळी मला सांगितलं गेलं होतं, तुम्ही निश्चितपणे सांगू शकाल काय काळजी नेमकी घ्यायला पाहिजे?
सगळ्यात पहिल्यांदा जीबीएस जसं मी सांगितलं आपल्या अँटीबॉडीजमुळे होतो. त्या अँटीबॉडीजचं प्रमाण काही दिवस वाढतं, काही दिवस तसंच राहतं आणि हळूहळू नैसर्गिकरित्या कमी होत असतं. तर ह्या आजाराची नॅचरल हिस्ट्री म्हणजे आजार सुरू झाल्यावर पहिले एक दोन आठवडे वाढतो, मग काही आठवडे तसाच राहतो, कुठलीही ट्रीटमेंट घेतली नाही तरी कालांतराने हा बरा होतो. जीबीएस हा स्पॉन्टेनियसली बरा होणारा आजार आहे. दोन तीन टक्के लोक असे असतात जे पूर्ण बरे होत नाहीत, ज्यांना अपंगत्व राहतं. जीबीएस ची ट्रीटमेंट कशासाठी असते की हा आजार खूप वाढला आणि त्यांना श्वास घ्यायला त्रास झाला तर जीवाला धोका होऊ शकतो. आणि इतके दिवस एखादा घरातला कमावता माणूस पलंगाला खिळून बसलाय महिना दीड महिना, तर त्याचं जे अपंगत्वामुळे जे होतं त्याला लवकरात लवकर परत कामावर आणणं, ह्या दोन ट्रीटमेंट. त्याच्यामुळे कुठल्याही आजाराला ट्रीटमेंट दिली आणि म्हणून त्याचं अपंगत्व टळेलच किंवा ट्रीटमेंट दिली नाही म्हणून अपंगत्व झालं असं नाही, तो आजार सिव्हिअर असेल, त्या नर्व्ह डॅमेज जास्त झाले तर राहू शकतं. अं, दुसरा प्रश्न काय होता तुमचा?
मला म्हणजे काय काळजी काय घ्यायला पाहिजे? बऱ्याचदा काळजी घेण्यामध्ये, आता मी काळजी का घ्यावी असं म्हणतोय तर सोलापूरमध्ये एक मृत्यू झाला, म्हणजे तो सोलापूर जिल्ह्यातच रहिवासी होता, पुण्यामध्ये सीएची नोकरी करत होता आणि त्याला आजार झाला, मग तो गावी गेला आणि मग तिथे त्याला रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं होतं, पण मग श्वसनाचा आजार वाढला, अनेक काही गोष्टी त्याला झाल्या आणि मग त्याचा त्यात मृत्यू झाला.
हा,
पण याची काही खात्री किंवा पुष्टी अजून झाली नाही. विसेरा रिपोर्ट जेव्हा येईल त्या विसेरा रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टर म्हणतील की हा जीबीएस मुळे याचा मृत्यू झालेला आहे. अर्थात आताच्या घडीला हा संशयित रुग्ण आहे, म्हणजे त्याचा मृत्यू झालाय पण संशयित रुग्ण म्हणून जीबीएस त्याच्याकडे पाहिलं.
काळजी म्हणजे तुम्हाला जर हातापायामध्ये कुठलीही कमजोरी वाटायला लागली, म्हणजे जो हसता खेळता चालता माणूस आहे त्याला खाली बसून उभा राहायला त्रास व्हायला लागलाय, माझे हात वर उचलता येईना गेले, माझा चेहरा बदललाय, चेहरा वाकडा वाटायला लागलाय, गिळायला त्रास व्हायला लागलाय, अशी कुठली लक्षणं असली तर तुम्ही लवकरात लवकर न्यूरोलॉजिस्टला, जवळच्या डॉक्टरला भेटा. जीबीएस माइल्ड स्टेजमध्ये असेल तरी तो वाढू शकतो. वाढायची भीती ही युज्वली एक दोन आठवडे असते. हा एकदा वाढायला लागला तर तो लवकर बरा व्हावा म्हणून किंवा वाढू नये म्हणून हे वेगवेगळे ट्रीटमेंट अवेलेबल आहेत आणि ह्या ट्रीटमेंट ज्या शासकीय रुग्णालयामध्ये किंवा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये ऑलरेडी कव्हर्ड आहेत. हा काही नवीन आजार नाही. जीबीएसचं पॅकेज हे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेमध्ये दोन हजार तेरा पासून आहे. त्याची देणारी आयव्हीआयजी ट्रीटमेंट वगैरे ह्या गोष्टी त्याच्यात कव्हर्ड आहेत. तर हा आजार नवीन झालाय असं काहीतरी झालंय असं नाही. हा जगभरात एकोणीसशे दोन ला पहिल्यांदा डिस्क्राईब झाला होता सेकंड वर्ल्ड वॉर नंतर. हा जगभर दिसतोय. माझा स्वतःचा डीएम न्यूरोलॉजीचा डिझर्टेशन टॉपिक हा जीबीएस याच्यावरच होता.
ओके, काय काळजी तर तुम्ही तातडीनं डॉक्टरांना संपर्क करायचा, तुम्ही ट्रीटमेंट घ्यायची आणि तुम्ही लवकरात लवकर बरे होण्यासाठी प्रयत्न करायचे. यात एक जे इंजेक्शन आहे I V I G immuno globulin, हे खूप महाग आहे आणि साधारणतः एक औरंगाबादचीच कुठली तरी घटना होती की वीस हजार रुपये एका इंजेक्शनचे पडतात.
globulin.
तसा महागडा उपचार आहे जीबीएसचा?
हो, जीबीएस जे ट्रीटमेंटची जी इंजेक्शन आहे, जे पाच ग्रॅम इम्युनोग्लोब्युलिनची कॉस्ट ही साधारण दहा ते बारा हजार रुपये प्रत्येक कंपनीनुसार बदलते ही आहे. आणि त्याचा डोस खूप जास्त लागतो, म्हणजे चाळीस किलोच्या वजनाला ऐंशी ग्रॅम म्हणजे जवळजवळ सोळा बाटल्या लागणार. त्याच्यामुळे हे आयव्हीआयजी महाग आहे. पण अगेन I repeat की मी स्वतः शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात मीच तिथं न्यूरोलॉजिस्ट असल्यामुळे ह्या ट्रीटमेंट महात्मा ज्योतिराव फुले ज्योती अंतर्गत या शासनाच्या पॅकेजमध्ये कव्हर्ड आहेत. आणि अजून एक महत्वाचं क्लिअर करायचं की ते इंजेक्शन दिलं म्हणजे उद्या दुसऱ्या दिवशी एकदम दोरीवरच्या उड्या मारून बरा होईल असं नाही. ते तीन इंजेक्शन, तीन पेशंटला आपण जर इंजेक्शन दिलं तर एक सुदैवी रुग्ण असतो ज्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी इंजेक्शन दिलं की तो झपाट्याने बरा व्हायला लागतो, सातव्या दिवशी पण एकदम बरा होऊन घरी जाऊ शकतो. दुसरा रुग्ण त्यातल्या त्यात थोडासा कमी नशीबवान म्हणू, ज्याचा आजार वाढणं थांबतं, म्हणजे ज्याला आज चालता येत नाही, उद्या तो पलंगाला खिळणार आहे, चार दिवसांनी गिळायला त्रास होणार आहे, मग श्वासाला त्रास होणार आहे, ही जी चढता आलेख आहे तो आलेख थांबतो, त्याला बरा व्हायला वेळ लागणार आहे, दोन तीन आठवडे सहा आठवडे तो लागणारच आहे. आणि तिसरा दुर्दैवी रुग्ण असतो ज्याला इम्युनोग्लोब्युलिन देऊनही त्याला बरा व्हायला वेळ लागतो, तो लागतो, पण एकदा हा आजार निदान केलं आणि त्याला श्वासाचा त्रास झाला आणि व्यवस्थित व्हेंटिलेट केलं तर हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे, प्रोव्हाइडेड वेळच्या वेळी श्वासाचा सपोर्ट मिळाला.
अगदी अगदी. आता ताज्या माहितीनुसार अमेरिकेमध्ये म्हणजे युएसए मध्ये साधारणतः वर्षाला तीन हजार ते सहा हजार रुग्ण जीबीएसचे आढळून येतात. तुम्ही जसं म्हणाला की दुसऱ्या महायुद्धानंतर एकोणीसशे दोन साली या आजाराचा या आजाराची ओळख जगाला झाली.
नाव
जीबीएस लंडनमध्ये दोन हजार बावीस साली सुद्धा ॲस्ट्राझेनेका म्हणजे या कोरोनाच्या काळामध्ये ॲस्ट्राझेनेका हे कोरोना वॅक्सिन घेतल्यानंतर काही रुग्णांमध्ये या जीबीएसचं प्रमाण आढळलं. अर्थात याची काही पुष्टी नाही, संशोधन सुरू आहे, त्याचा निष्कर्ष हाती आलेला नाही. पण कोरोनाचं व्हॅक्सिन, वेगवेगळे व्हॅक्सिन्स आणि जीबीएस रुग्ण याचा एक ताळमेळ किंवा अशी काही दोघांची जोडणी करून किंवा दोघांचा अभ्यास करून असं संशोधन सुरू आहे, आपल्या माहितीत काय आहे?
हो, कोरोनाच व्हॅक्सिन कशाला, म्हणजे पूर्वीच्या काळी डॉग बाईट मध्ये जे व्हॅक्सिन वापरायचे, पोटात घ्यायचे, तर ते व्हॅक्सिन तर ऍक्च्युली शीप ब्रेन पासून बनवलेले असायचे. तर त्या व्हॅक्सिन नंतर वीस तीस टक्के लोकांना हा आजार व्हायचा. आता ते व्हॅक्सिन नामशेष झाले, आता नवीन व्हॅक्सिन आले. कुठल्याही व्हॅक्सिन नंतर जसं मी सांगितलं हा जीबीएस होण्याची भीती असतेच, कारण त्या व्हॅक्सिनच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार होतात आणि त्या अँटीबॉडीज त्या केमिकल नर्वशी क्रॉस रिएक्ट होऊ शकतात. तर म्हणजे कोविड व्हॅक्सिन झालं, त्याच्यानंतर अजून वेगवेगळे आजार म्हणजे जसं कोविड परसेमुळे जीबीएस, तर ह्या गोष्टी रिपोर्टेड आहेत. पण अशा मासिव्ह स्केलमध्ये जे लुई पाश्चरचं व्हॅक्सिन होतं तसं कुठल्या व्हॅक्सिनमुळे झालं आणि होतच असं नाही. जसं मी सांगितलं की परसे एक सर्जरी झाली, म्हणजे एखाद्या लेडीची हिस्टेक्टॉमी केली, गर्भाशयाची पिशवी काढली, तर ती सर्जरी हा एक अँटीसिडेंट येऊ शकतो, त्याच्यामुळे त्याची प्रतिकार शक्तीमध्ये वेगवेगळ्या कॅस्केड होतात आणि आपल्या नर्व्हवर अटॅक होतात. तर हा आजार मल्टीफॅक्टोरियल आहे, हा ऑटो इम्युन आहे. ऑटो इम्युन आहे म्हणजे आपल्याच पांढऱ्या पेशी आपल्याच नर्व्हवर अटॅक करतात. म्हणजे आपल्या बोली भाषेत आपण कोकणाने शेत खातं म्हणतो तसं, की त्यांचं काम जे आहे ते जंतू मारणं आहे. आता हे कुणालाच का होतं याच्याविषयी वेगवेगळ्या थिअरीज आहेत. तुमचं स्ट्रक्चर कसं आहे, केमिकल तुम्हाला तशा होण्याच्या तुमच्या नर्व्हमध्ये असोसिएटेड अँटीजन कसे आहेत. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना आधी एकदा जीबीएस होऊन गेला, म्हणजे इथं आमच्या संभाजीनगरमध्ये एक डॉक्टर होते ज्यांना मागं होऊन गेला होता, त्यांना व्हॅक्सिन घ्यावं का नाही सुरुवातीला आम्ही खूप चर्चा केली, त्यांनी घेतलं व्हॅक्सिन, त्यांना काही झालं नाही नंतर, पण ती रिस्क होती का होतीच, त्या काळात तर कुणालाच माहित नव्हतं. तर करोडो लोकांनी व्हॅक्सिन घेतलंय, त्याच्यानंतर होणारी जीबीएसचे हाताच्या बोटावर मोजणे इतके रुग्ण आहेत. पण येस, तो अँटीसिडेंट इव्हेंट होता आणि त्याच्यामुळे काही जणांना जीबीएस झाला होता, हे मान्य करावंच लागेल.
अगदी. बघा, आता Maharashtra ची जर आपण एकंदरीत आरोग्य स्थिती जर आपण पाहिली तर चिकनगुनियामधून सुद्धा बरे झालेल्या रुग्णांना चालण्याचा, बोलण्याचा त्रास होता आणि रोगप्रतिकारक शक्ती खूप मोठ्या प्रमाणात कमी झाली होती. जो जीवनामधला जो उत्साह होता तो हा आजार झाल्यानंतर दोन तीन महिन्यानंतर तो निघून गेला. म्हणजे जी उर्मी होती त्यांच्यामध्ये. H M P V H M P V या चायनामधल्या आजार आजारासंदर्भात पण Maharashtra मध्ये, भारतामध्ये चर्चा होती आणि आता काही फार आपल्याला त्याची लक्षणं रुग्णांमध्ये किंवा इथल्या Maharashtra तल्या लोकांमध्ये दिसून येत नाही. गोवर, झिका, मलेरिया, डेंग्यू म्हणजे एकंदरीतच दूषित पाणी म्हणा किंवा एखाद्या म्हणजे इथल्या Maharashtra तल्या लोकांची आरोग्याची स्थिती ही बिघडत चालली आहे का? त्यामुळे हे वेगवेगळे आजार उत्पन्न होतात, लागण होते, काही संसर्गजन्य आजार असतात, काय नेमकं आहे?
ॲक्च्युली मलेरिया, टायफॉइड, ट्युबरक्युलोसिस आम्ही शिकत असताना रेबीज किंवा टिटॅनस, धनुर्वात, डिप्थेरिया असे वेगवेगळे रुग्ण त्या काळात होते जे आता दिसत नाही. नवीन इन्फेक्शन आले का? निश्चित आले. पण जीबीएस विषयी पर्टिक्युलरली किंवा फॉर that matter तुम्ही जसं उदाहरण घेतलं, मला वाटतं चिकनगुनिया म्हटलं, चिकनगुनियानंतर खूपसे पेशंट असे जे पूर्ण बरे झाले, काही जणांना संधिवात राहिलाय. पण हा आजार झाल्यानंतर त्याची एक धास्ती आणि हा असा पुन्हा होऊ शकतो या विचारामुळे लोक बऱ्याचदा हे होतात. जीबीएस आजाराविषयी जर सांगायचं म्हटलं तर हा आजार पूर्ण बरा होतो. दोन ते तीन टक्के लोकांना काही अपंगत्व राहू शकतं, जसं तुम्ही एका रुग्णाविषयी म्हटलात तसं. बाकी आरोग्याची स्थिती वगैरे म्हणजे म्हणजे उत्तम पाणी, म्हणजे प्रदूषण पाण्यात नसणं आणि कुठलं इन्फेक्शन न होणं, याच्यासाठी तुमची योग्य ती हवा, प्रदूषण कमी असणं हा नागरिकांचा अधिकार आहे आणि ते मिळण्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करावे लागतील.
अगदी अगदी. खूप धन्यवाद डॉक्टर साहेब, तुम्ही आम्हाला वेळ दिला मॅक्स Maharashtra वर. त्यामुळे या guillain-barre syndrome GBS आजाराबद्दल आणखी काही प्रेक्षकांना माहिती मिळू शकणार आहे. शिवाय काही घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. घाबरवणारे असे अनेक सोशल मीडियावरचे मेसेज येतात, बातम्या येतात, ऐक्यू माहिती मिळत असते, पण प्रत्यक्षात नेमकी या आजाराची स्थिती काय, लक्षणं काय, आपल्याला काळजी काय घ्यावी लागली हे तरी इथल्या महा मॅक्स Maharashtra च्या प्रेक्षकांना त्यामुळे हे कळू शकणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त बघा, कारण याची जीबीएस आजाराची चर्चा महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्याभरामध्ये वेगानं सुरू आहे आणि पुण्यामध्ये त्याची संख्या खूप वाढल्यामुळे या आजाराची धास्ती काही लोकांनी घेतलेली आहे, खास करून पुण्यातल्या लोकांनी. खूप धन्यवाद. हा व्हिडिओ, ही चर्चा आपल्याला कशी वाटली आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही आमचं मॅक्स Maharashtra हे जर डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार. नमस्कार, धन्यवाद.